कोळंबी बनवण्यासाठी लागणारे साहित्य. पहिल्यांदा मी वाटण तयार करून घेते. वाटणासाठी ओलं खोबरं किसून घेतलेलं एक वाटी ते घालून घेते. त्यामध्ये लसणाच्या 7-8 पाकळ्या टाकते. थोडंसं आलं कापून घेतलं आहे ते टाकते. कढीपत्ता, मिरची आणि कोथिंबीर टाकून घेते. थोडेसे धणे आणि जिरे घालून घेते. आता हे वाटण मिक्सरला फिरवून बारीक करून घेते. वाटण तयार झालं आहे. आता कढई तापत ठेवून त्यामध्ये तेल घालून लसणाच्या 7-8 पाकळ्या ठेचून घेऊन टाकल्या आहे. आता मी तयार केलेलं सगळं वाटण घालून घेते. वाटण हे तेल सुटेपर्यंत परतून घेते. वाटण आता परतून झालेले, थोडं हिंग आणि चवीनुसार मसाले घालून घेते. हे सगळं मिक्स करून घेते. आता चिंचेचं पाणी घातलं आहे.
कोळंबी.
कोळंबीसुद्धा घालून घेते आणि सगळं मिक्स करून चवीनुसार मीठ घालून घेते. सगळं मिक्स करून वाटणाचं पाणी ते सुद्धा घालून घेते आणि आता चांगलं शिजून देऊ. कोळंबी शिजत आलेली आहे. कोळंबीचा रस्सा एकदम मस्त दिसत आहे. कोळंबी तयार होत आली. आता कोथिंबीर टाकून गार्निश करून घेते. कोथिंबीर भरपूर घातल्याने चव छान लागते. कोळंबी खाण्यासाठी तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा.